या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two. Chhatrapati Shivaji प्रशालेत रस्ता सुरक्षा सप्ताह साजरा. मराठा समाज सेवा मंडळ संचलित छत्रपती शिवाजी प्रशालेत रस्ता सुरक्षा सप्ताह साजरा करण्यात आला. एक जानेवारी ते एकतीस जानेवारी हा रस्ता सुरक्षा सप्ताह आहे. यानिमित्त पोलीस आयुक्तालयमधील पोलीस हेड कॉन्स्टेबल माननीय श्री पौळ साहेब यांनी आर एस पी व एन एन सी सी मुलांना वाहतूक व्यवस्था संबंधी मार्गदर्शन केले. सर्व मुलांनी वाहतूक नियमांचे पालन करण्याचे आवाहन त्यांनी केले. रस्त्यावर होणारे अपघाताचे प्रमाण कमी करणे हा उद्देश होता. या कार्यक्रमास प्रशालेच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुजाता जुगदार मॅडम, पर्यवेक्षक Shri Jagdale sir, N C C प्रमुखा सौ राठोडा मॅडम, प्रमुख श्री अंकुश सर, सांस्कृतिक प्रमुख सौ पवार मॅडम, प्रसिद्धी प्रमुख श्री निलेश गवळे, सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार आर एस पी प्रमुख विजय वाडेकर यांनी केले. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.